रायगड जिल्ह्यातील दहा नगरपरिषद निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात झाली आहे त्या अनुषंगाने महाड नगर परिषदेतील राजकीय हालचालींना आज विशेष वेग आला आहे महाड नगर परिषदेतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेश कळमकर यांनी आपापला उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी जाकमाता मंदिर ते शिवाजी चौक दरम्यान भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य शक्ती प्रदर्शन केले खासदार सुनील तटकरे व खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत महाड चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अर्पण करून कळमकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल प्रक्रिया पूर्ण केली या शक्ती प्रदर्शनामुळे महाडमधील निवडणूक वातावरण तापण्याची चिन्हे दिसू लागली आहेत जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड महाडच्या मतदारांच्या समोर खूप अजिंठे आहेत गेले चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत अशा वेळेला जे म्हटलं गेलंय मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला शहरामध्ये मी फिरलो दुर्बीण लावून बघितलं चष्मा लावला तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवलाय महाड अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते अजून खूप काय वेळेवरती बोलायला शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी असं म्हणतात आहे राष्ट्रवादी आणि भाजपा युतींनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं हो पहिली प्रतिक्रिया भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या युतीने आज महानगरपालिकेचा युतीचा अर्ज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांचा आज आम्ही या ठिकाणी प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सादर करत आहोत यामध्ये प्रामुख्याने राज्यसभेतील माझे सहकारी खासदार पाटील आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेतेमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या शहरामध्ये ते विकास घडल्या त्या स्नेहल देदी, देदी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे बिपीन दादानी सुद्धा या नगरपालिकेमध्ये ने नेतृत्व केलेलं आहे अशा अनुभवशील नेतृत्वाच्या माध्यमातून उद्याच्या भवितव्यामध्ये महाड शहराचा कायापट करण्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष सज्ज झालेला आहोत शिवसेनेचा असा आरोप आहे की जाणून बुजून महायुतीमधून घटक पक्ष असताना देखील राष्ट्रवादीने आम्हाला बाजूला सरलं नेमकं काय करावं आपल्यापैकी अनेकांनी गेल्या दोन महिन्यातल्या कितीतरी बातम्या दिलेल्या आहेत की ज्यामध्ये मला उद्देश होऊन काही की शब्द व्यक्त करत आमच्याशी युतीच करायची नाही असं घोषित केलं गेलं महाडच्या नेत्याने पण केलं अलीबाच्याही केलं कर्जत खालापूरचे जे दोन पावले नेहमीच पुढे राहिलेत अशा वेळेला ज्यांच्याकडनं ही भावना प्रकट झाली त्याच्यामुळे त्या संदर्भातला विचार समोर त्या ठिकाणी नव्हताच भारतीय जनता पक्षाशी आम्ही विचाराने जोडलं गेलेलो आहोत देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शहा यांच्याजवळ चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा घटक पक्ष म्हणून देश पातीवरती राज्य पातीवरती जिल्हा पातळीवरती सहभागी झालेला आहे स्वाभाविक शिवसेनासुद्धा एक घटक पक्ष आहे पण त्यांनी केलेली वक्तव्य किंवा कालसुद्धा पेंडला ज्या पद्धतीने अलिबागच्या आमदारांनी केलेली वक्तव्य आहेत ही निंदनीय आहेत भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ नेते सतीश धारप यांच्याबद्दलची कालची केलेली वक्तव्य तसं बघितलं तर सतीश धारपाला कोणी विकत घेऊ शकत नाही पण ज्या पद्धतीने वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला गेला नुनागंडानी पछाडलेली भयगंडांनी पछाडलेली माणसं अशापेक्षा वक्तव्य करतात परंतु भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून काम करणार आहे महाराष्ट्र रायगडच्या राजकारणात येत आहे तुमच्याकडे बोट आहे त्यांना किती पण बोट दाखवू द्या एक बोट त्यांच्याकडे जात ते विसरतात एक बोट माझ्याकडे देताना चार बोट त्यांच्या अंगावरती जातात हे विसरतात निसर्गाचा धर्म आणि नियम विसरणाऱ्या माणसांच्या पुढे माझ्यासारख्या छोट्या भावनांनी काय बोलावं तीन पक्ष एकत्रित घटक पक्ष म्हणून सत्तेत असताना भाजप आणि राष्ट्रवादीच का निवडली आणि शिवसेनेला बादला टाकून नाही महाडमध्ये कसं आहे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्याला संरक्षित करत असतो त्यामुळे स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या युती या ठिकाणी घडत असतात पण एक गोष्ट शंभर टक्के खरी आहे की महायुतीचे तिन्ही पक्ष या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतायत आणि त्यापैकी दोन पक्ष आज महाडमध्ये एकत्रित आलेले आहेत त्यामुळे इथे दोन पक्ष महायुतीतले एकत्रित आले असल्याकारणाने इथे महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे महायुती म्हणून जर का एकत्र असतात इलेक्शन लागलं नसतं किंवा एक साईड सीट एकच इलेक्शन झालेलं आहे पुढल्या ला करू दादा दादा ही जी युती आहे राष्ट्रवादी आणि भाजपची आता उघड झालंय की शिवसेनेच्या जिवारी लागले खास करून अलिबाग चे आमदार महेंद्र दळवींनी काल पेन मध्ये टीका केली राष्ट्रवादीवर करताना सोबत भाजपला पण टार्गेट केलंय कसं बघतो नाही मी ती काही टीका काही पाहिलेली नाही ऐकलेली नाही मी सुद्धा संयमी कार्यकर्ता आहे आणि संयमी कार्यकर्ता असल्या कारण सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न मी, मी शेवटपर्यंत या ठिकाणी करणार आहे त्याच वेळी ज्याच्याशी ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्यांच्याशी सुद्धा त्या त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणानं करण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न नाही एकशे दहा टक्के खात्रीदार आहे चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका